मुंबईसह राज्यभर पावसाने धुमाकूळ घातला असून 3 दिवस हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केलाय. रायगड जिल्ह्यातील अतिवृष्टी पाहता जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालये बंद ठेवण्याचे आदेश जारी केले आहेत. कर्जत तालुक्यात मागील 3 दिवसापासून पावसाने हाहाकार माजवला असून नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नेरळ कळंब राज्य मार्गावरील दहिवली मालेगाव पुलावरून पाणी वाहू लागल्याने हा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. सुमारे 14 तास हा पूल पाण्याखाली गेल्याने नागरिकांचं मोठ्या प्रमाणात हाल झाले. नेरळ पोलिसांनी बॅरिगेट्स लावले असून पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. दरम्यान सुमारे 40 गावांचा संपर्क तुटला असून नेरळ कळंब वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहे. परिणामी नागरिकांना कशेळे मार्गाने पर्यायी वाहतूक करावी लागतेय. अद्याप कोणतेही नुकसान हानी झाली नसली तरी मात्र नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.